दिंडोशीत एका पतीने आपल्या पत्नीची चाकूने वार करून हत्या केली आहे. नितीन जामधे याने आपली पत्नी कोमल जामधे हिची हत्या केली. दोघांनी 6 वर्षांपूर्वी कोर्ट मॅरेज केले होते, परंतु लग्नानंतरही ते एकत्र राहिले नव्हते. लग्नानंतर लगेचच दोघांमध्ये पैशांवरून वाद झाला होता आणि ते वेगळे राहू लागले होते. कोमल दुसऱ्या मुलासोबत फिरत असल्याने नितीनने तिचे काही खाजगी फोटो व्हायरल केले होते. यामुळे कोमलनं 2023 मध्ये नितीनविरुद्ध दिंडोशी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. नितीनने कोमलला आपल्या मित्राच्या घरी बोलावून तिच्यावर 8 वेळा चाकूने वार केले. कोमलच्या मानेवर, पाठीवर, कमरेवर आणि हातावर गंभीर दुखापत झाली. हत्येनंतर नितीनने कोमलला बाथरूममध्ये बंद करून पळ काढला. दिंडोशी पोलिसांनी नितीनला अटक केली आहे.
वाजता 9च्या सुमारास आम्हाला माहिती अशी मिळाली की एका व्यक्तीने, एका इसमाने चाकूचे वार करून त्याच्या पत्नीचा खून केलेला आहे आणि बॉडी जी आहे ती ट्रॉमा केअर हॉस्पिटल जोगेश्वरी या ठिकाणी पाठवलेली. याबाबत अधिक आम्ही तपास सुरू केल्यानंतर असं समजून आलं की नितीन धोंडीराम जांभळे नावाचा हा जो इसम आहे याचं कोमल शेलार या मुलीशी 2018मध्ये कोर्ट मॅरेज पद्धतीने लग्न झालं होतं. परंतु हे लग्न घरच्यांना पसंत नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं की लग्न हे मोठ्या प्रमाणात आणि सर्व नातेवाईकांना बोलून करायचं आहे. त्यासाठी ते लग्न काही काही कारणाने होऊ शकलं नाही. त्यासाठी मुलगी स्वतःच्याच घरी राहत होती आणि मुलगा त्याच्या घरी राहत होता. मुलाचं म्हणणं असं आहे की त्या मागच्या वर्षी त्यांना त्या मुलीला इतर अन्य इस्माच्या बरोबर मैत्री असल्याचा त्याला संशय आला. त्यांचा फोटो काढून व्हायरल केला होता. याबाबत त्या मुलीने आपल्या पोलिसांना दिंडोशीला तक्रार दिली होती व त्या तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई करण्यात आलेली होती. मुलीला वारंवार त्याकडे पैसे मागायची सवय होती असं त्याचं म्हणणं आहे. परवा रात्री त्या मुलीने त्याला फोन करून सांगितलं की मला काही पैसे गरज आहे, तुम्हाला उद्या मला भेट मला म्हणून. मुलाला खूप राग आला होता त्याला. पण काल संध्याकाळी तो त्याला भेटायला त्याच्या मित्राच्या रूमवरती बोलवलं. तिथं गप्पा मारत असताना, ती बेसावत असताना अचानक सुरीने तिचे वार करून तिची हत्या त्याने केली. आम्ही आरोपीला 2 तासामध्ये ताब्यात घेतलेला आहे. पुढचे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.